ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगलेतील कचऱ्याचा प्रश्न ब्रह्मराक्षस, ठेकेदारावर कारवाईची मागणी. हातकणंगले शहरातील कचऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. कितीही कचरा उचलला, स्वच्छता करा, गल्लोगल्ली रस्त्याच्या कडेला दुसऱ्या दिवशी पुन्हा ढीग पाहायला मिळतातच. हा कचरा म्हणजे ब्रह्मराक्षसाच्या म्हणीप्रमाणे झाल्याचं दिसतंय.
हातकणंगले नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर ठेकेदारामार्फत कचरा उचलण्याचं नियोजन करण्यात आले. रस्त्याची झाडलोट करणं, घरोघरी जाऊन घंटागाडीद्वारे कचरा उचलणे, सारण गटारी, मोऱ्यांची साफसफाई करून जमा झालेला कचरा अन्य मटेरियल लक्ष्मी औद्योगिक वसाहतीजवळील डोपवरती जमा करणे, जमा झालेल्या कचऱ्याचे वर्गीकरण करून विल्हेवाट लावणे, या संपूर्ण प्रक्रियेसाठी ठेकेदार नेमण्यात आला. सुमारे 67 लाखांना हा ठेका कोल्हापूर येथील माऊली कंपनीस देण्यात आला आहे. परंतु इतका निधी खर्च करूनही कचरा काही हटवायला तयार नाही. बहुतांश भागात 2 ते 4 दिवस घंटागाडी कचरा नेण्यासाठी येत नाही, अशा नागरिकांच्या तक्रारी वारंवार होतात. यावर नगरपंचायतकडून ठेकेदाराला तात्पुरती समज दिली जाते, पुन्हा मागील पानावरून पुढे अशीच अवस्था पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठेकेदाराला अभय कुणाचं असाही प्रश्न यानिमित्ताने उपस्थित होतोय. कचरा उचलण्यासाठी 60 लाखाची तरतूद केली होती, मात्र मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी ठेकेदारासोबत चर्चा करून तो ठेका 67 लाखावर आणला. यात नगरपंचायतचे जवळपास 23 लाख रुपये वाचले आहेत. ही बाब सकारात्मक झाली असली तरी सद्यस्थितीत कचरा प्रश्न पाहता पैसे वाचून काय झाले अशी विचारणा होऊ लागली. शहरातील जमा झालेला कचरा प्रकल्पाच्या जागेवर नेऊन टाकला जातो, मात्र यावर प्रक्रिया करणारी यंत्रणा नगरपंचायतकडे तयार नाही. त्यामुळे कचरा डेपोवरती कचऱ्याचा डोंगर तयार होत आहे. मशिनरी उपलब्ध नसल्याने कचऱ्यावर प्रक्रिया सुरू नाही, यासाठीही प्रयत्न होण्याची गरज आहे. घंटागाडीद्वारे हॉटेलमधील कचरा उचलला जातो असा दावा केला जात आहे. मात्र पेठ भागातील एक वडापाव सेंटर चालक रोज रात्री खराब झालेलं शिळं खाद्यपदार्थ ड्रेनेजमध्ये टाकून देतो. त्यामुळे येथे नियमित ड्रेनेज लाईन तुंबली जाते. त्यामुळे अन्य हॉटेलमधील सांडपाणी रस्त्यावर येऊन दुर्गंधी पसरत आहे. या हॉटेल चालकावर नगरपंचायतने दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले.